मित्रांनो, मी आलोय आता पेरू खायला. ते बघत असाल पेरूचं झाड, एकदम खतरनाक आहे झाड हे. एकूण बघा कसं पेरूचं झाड आहे, लय भारी पेरू पेरू लागतात गोड एकदम. आणि पेरू पण असे लागलेत. हे गावरान सरकारी नाही झाड, हे गावरान झाड आहे. हे बघा पेरू खाऊन दाखवेल तुम्हाला कसा लागतोय. हम्म नाथखोळा एक नंबर पेरू झाड आहे. इकडे डोंगरात झाड आहे, लय लांब आहे. खतरनाक पेरू पिकलेत मित्रांनो, यावंच लागतंय खायला. बघा वरती लय मोठे आले नाहीत अजून, यायला लागलेत हळूहळू. येते तेव्हा तुम्हाला बोलवीन मी, मग या खायला. आल्या नाहीत हा, चांगले आहेत. एकदम मस्त आहे त्या. हे बघा, तर कसे वाटतेत नक्की सांगा. आता बघा मी जाम खातोय. चला ना पुढं.
पुन्हा काढा ना.
आता खात खात जातो घरी. एक मिनिट. बघा इकडलं मागचं वातावरण, ही कोठा ते कसं वाटतंय.